नमस्कार. इयत्ता पहिली ते सातवीच्या विद्यार्थ्यांसाठी उपयुक्त असे काही व्हिडिओज माझ्या या शैक्षणिक निर्मिती नावाच्या चॅनलवर उपलब्ध आहेत. अवश्य पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पहा मित्रांनो, आपल्या शाळेतील बालचमूंना घंटा झाली म्हणजे शाळा सुटली की घरी कधी जाईन असं झालेलं असतं. पण जात असताना रस्त्यातून वाहनांची ये जा चालू असते. रस्त्याच्या कडेने कसं चाललं पाहिजे याचे काही नियम सांगणारे गीत आज आपण पाहणार आहोत. अर्थातच घंटा झाली टन टन टन, शाळा सुटली हं हं हं.
घंटा झाली टन टन टन,
घंटा झाली टन टन टन,
शाळा सुटली हं हं हं.
शाळा सुटली हं हं हं.
घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
घंटा झाली शाळा सुटली, दप्तर पाठीवर घ्यायचं.
अन रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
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 Ding dong ding dong ding dong डिंगाक.
Ding dong ding dong ding dong डिंगा.
Ding dong ding dong ding dong डिंगाक.
Ding dong ding dong ding dong डिंगा.
इकडून गाडी तिकडून गाडी, मध्येच रिक्षा येते.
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 रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
रिक्षा मागून सायकल स्कूटर धक्का देऊन जाते.
या धक्क्याने आम्हा मुलांचं
या धक्क्याने आम्हा मुलांचं
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
चुकून फ्रॅक्चर व्हायचं.
अन रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू. हसा
रस्ता ओलांडण्यापूर्वी उजवीकडे पाहू.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू.
अर्धा रस्ता ओलांडल्यावर डावीकडे पाहू.
उजवं डाव करत करत घरी आपल्या जायचं.
उजवं डावं करत करत आपल्या घरी जायचं.
आणि रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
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 Ding dong ding dong ding dong ding.
Ding dong ding dong ding dong ding.
कुणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाला भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कोणी कुणाशी भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
कुणी कुणाला भांडायचं नाही, कुणी कुणाला ढकलायचं नाही.
हसत खेळत गप्पा मारत,
हसत खेळत गप्पा मारत,
हसत खेळत गप्पा मारत
हसत खेळत गप्पा मारत
घरी आपुल्या जायचं.
घरी आपल्या जायचं.
आणि रस्त्याच्या कडेने चालायचं बाबा, रस्त्याच्या कडेने चालायचं.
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 Ding dong ding dong ding dong ding.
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 Okay.
धन्यवाद.